शांत समाधानी असे इथे वातावरण, चालू असते अखंड श्रीरामाचे स्मरण. जिथे साक्षात मारुतीराय येऊन वसले ते श्री क्षेत्र गोंदवले. नामाचे इथे महत्त्व फार, नाममंत्र हेच जीवनाचे सार. नामप्राप्तीने जिथे बहु उद्धरिले ते श्री क्षेत्र गोंदवले. नाही कोणी येथे उपाशी पोटी, प्रसादाचा घास लागतो सर्वांच्या ओठी. अन्नदानाचे जिथे बीज रोवले ते श्री क्षेत्र गोंदवले. चालू असते सतत भजन आणि कीर्तन, गुरु उपदेशाचे भाविक करती मनन. विषयांचे जिथे विचार गायब होऊ लागले ते श्री क्षेत्र गोंदवले. मुरली वाजवत गोपाळ तो नाचे, गोविंद राधे गोविंद म्हणून भक्तगीत गाई त्याचे. गोपाळाला घेऊन जिथे श्री महाराज नाचले ते श्री क्षेत्र गोंदवले. गोजिरी मूर्ती थोरल्या रामाची, महती फार या जागृत स्थानाची. भक्तासाठी जिथे प्रभूंनी अश्रू गाळले ते श्री क्षेत्र गोंदवले.